नमस्कार मित्रांनो, निंदकांना घाबरू नका. त्यांना जेवढं आपल्याविषयी वाईट बोलता येईल तेवढं बोलू द्या. त्यांच्यामुळेच आपल्या जीवनात थोडाफार बदल, परिवर्तन घडत जातो. मित्रांनो, ज्याप्रमाणे गल्लीतील तीन चार डुकरं असल्याशिवाय गल्ली स्वच्छ राहत नाही, त्याचप्रमाणे आपल्या अवतीभोवती दोन चार निंदक असल्याशिवाय आपल्या जीवनाचा विकास होत नाही. शेवटी मित्रांनो, लोक बी पीच्या धाकाने मीठ खाणं सोडतात, शुगरच्या धाकाने साखर खाणं सोडतात, परंतु देवाच्या धाकाने दुसऱ्यावर अन्याय करणं कधीच सोडत नाहीत. धन्यवाद मित्रांनो. विचार आवडल्यास लाईक, कॉमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री गुरुदेव.